शेअर मार्केटच्या नावाखाली 2 कोटींचा गंडा घालणारे आरोपी बिर्याणी पार्टी करत असताना पोलिसांनी जेरबंद केले. CDG investment नावाच्या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनीच्या नावाखाली या आरोपींनी शेवगाव तालुक्यातील आंतरवाली येथे कार्यालय उघडले होते. कंपनीच्या नावाखाली 2 कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार बबन अण्णासाहेब शिरसाट वय 30 वर्ष यांनी शेवगाव police ठाण्यामध्ये तक्रार दाखल झाली होती. या तक्रारीनुसार भादवी कलम 420, 409, 406, 34 याप्रमाणे 12 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर दिगंबर भताने यांना गुप्त माहितीच्या आधारे संबंधित आरोपी हा गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर या भागात असल्याची माहिती मिळाली. भदाणे यांनी तपासाची चक्रे फिरवत 2 police पथके तयार केली. त्यातील एक पथक पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, दुसरे police पथक गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे रवाना करण्यात आले होते. संबंधित गुन्ह्यातील आरोपी गणेश बाळासाहेब उर्फ बाळकृष्ण कुलट राहणार आंतरवाली खुर्द तालुका शेवगाव जिल्हा ahmednagar व त्याचे मित्र गंगापूर ते येवला जाणाऱ्या रोडच्या बाजूला तर नशेमध्ये बिर्याणी पार्टी करत असताना police पथकानं त्यांना ताब्यात घेतलंय. वरील आरोपीनं ज्यांना ज्यांना शेअर मार्केटच्या वाढीव हमेशामध्ये फसवले आहे त्यांनी शेवगाव police ठाण्यात संपर्क करावा असं आवाहन शेवगाव पोलिसांकडून करण्यात आलं आहे. सदरची कारवाई ही police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक प्रशांत खैरे, शेवगाव police निरीक्षक दिगंबर भदाणे, सहाय्यक police निरीक्षक Dharamsag Sundarde, police head constable Parshuram Nakade, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Babasaheb Dhaktode, police constable Sampat Khedkar, police constable Rahul Khedkar तसेच nagar दक्षिण सायबर सेलचे police कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली आहे.